अजितदादांकडे दोन पर्याय असतील, एकनाथ शिंदे साहेबांकडे दोन पर्याय असतील. एक, भाजपमध्ये विलीन व्हायचं, नाहीतर दुसरं लगेचच पुढच्या तीन महिन्यामध्ये जेव्हा हा निकाल आमच्या बाजूने होईल, तीन महिन्यातच परत एकदा निवडणूक तिथं जाहीर केली जाईल.
मिळेल का, काय वाटतं?
आम्हाला असं वाटतं की घड्याळ चिन्ह हे आम्हाला मिळेल, धनुष्यबाण चिन्ह हे उद्धव ठाकरे साहेबांना मिळेल आणि हे दोन्ही चिन्ह ओरिजिनल पार्टीला मिळाल्यानंतर अजितदादांकडे दोन पर्याय असतील, एकनाथ शिंदे साहेबांकडे दोन पर्याय असतील. एक, भाजपमध्ये विलीन व्हायचं, नाहीतर दुसरं लगेचच पुढच्या तीन महिन्यामध्ये जेव्हा हा निकाल आमच्या बाजूने होईल, तीन महिन्यातच परत एकदा निवडणूक तिथं जाहीर केली जाईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यामुळे दादांच्या सीटवर आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या सर्व सीटवर परत एकदा इलेक्शन कदाचित पुढच्या काही महिन्यांमध्ये होऊ शकतं. आणि तुम्ही जर भाजपची खेळी बघितली, जिथं जिथं अजितदादांचा आमदार आहे, जिथं जिथं एकनाथ शिंदे साहेबांचा आमदार आहे, तिथं विरोधी पक्षातला कुठला तरी नेता, जो काँग्रेसचा असो नाही तर कुठलाही, त्या व्यक्तीला त्यांनी इन करून घेतलेलं आहे, भाजपमध्ये घेतलेलं आहे. त्यामुळे भाजप मात्र तयारीत आहे या दोघांचा काटा काढायला. या दोघांना त्या बाबतीत काय कळतंय का, काय वाटतंय का, त्या बाबतीत ते काय करतात का, हे मात्र येत्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल.